पहा, आज आपण एक आनंददायी कृती घेणार आहोत. या कृतीमध्ये कृतीबरोबरच आपल्याला काहीतरी शिकायला भेटणार आहे. पहा, कृती करणे म्हणजेच ते आपले कृतीदर्शक शब्द असतात, क्रिया दर्शवणारे शब्द असतात की तो शब्द ऐकल्यानंतर काहीतरी आपण क्रिया करतो. इंग्लिशमध्ये आपण ॲक्शन वर्ड म्हणतो आणि मराठीमध्ये क्रियादर्शक शब्द किंवा क्रियापद असं आपण म्हणतो. पहा, आपले 1 ते 4 गट आहेत. पहिला गट, दुसरा, तिसरा आणि चौथा. छान. मी चारही वर्गांना चार कृती सांगितलेल्या आहेत. सगळ्यांची कृती आपापली कृती लक्षात आहे. चला, आता मी फक्त जी कृती सांगितलेली आहे त्या कृतीचं नाव घेणार आहे. ती कृती कोणती आहे ते तुम्ही ओळखायची आहे आणि त्याच गटाने, त्याच वर्गाच्या गटाने ती कृती करायची आहे, बाकीच्यांनी करायची नाही. लक्षात आलंय सगळ्यांच्या? करायची सुरुवात. पळणे, बसणे, उडणे, उडी मारणे, बसणे, पळणे. पहा, मी आता दोन कृती सोबत सांगणार आहे, त्यामुळं त्या कृतीचं नाव नीट ऐकायचं आहे आणि कोणत्या दोन गटाच्या त्या कृती आहेत त्या तुम्ही सोबत करायच्या आहेत. उडणे आणि उडी मारणे. बसणे आणि पळणे. उडी मारणे. उंच उडी मारणे. उंच उडणे. उंच आकाशात उडायचंय आपल्याला पक्षाप्रमाणे.
छान. पहा, आपण सूचने जशी दिली त्याप्रमाणे योग्य कृती केलेली आहे. म्हणजेच आपण इथं कृतीदर्शक शब्द वापरून एक छान खेळ इथं पूर्ण केलेला आहे. सगळ्यांना आवडला? सगळ्यांनी जोरात फक्त 3 टाळ्या वाजवायच्या आहेत.